असं म्हणतात की नवीन ठिकाणी राहायला जाण्याआधी नेहमी त्या जागेबद्दल सगळी माहिती घ्यावी, कारण कधी कधी अशा काही गोष्टी तिथे दडून बसलेल्या असतात ज्याबद्दल आपण कल्पनाही करू शकत नाही. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या काही गोष्टींना आपण तर्काने समजावू शकत नाही. त्या दिसतात, ऐकू येतात, पण सिद्ध करता येत नाहीत. प्रत्येकाची एक भीती असते, पण जेव्हा ती भीती प्रत्यक्ष अनुभवावी लागते तेव्हा जीवन कधीच पूर्वीसारखं राहत नाही. असेच हे दोन भयान अनुभव. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक एक. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. मी आणि माझा मित्र आम्ही दोघे पुण्यामध्ये कॉलेजला शिकायला आलो होतो. आमचं गाव कोल्हापूर जिल्ह्यातलं मिणचे नावाचं अगदी छोटं आणि साधं गाव. गाव लहान असलं तरी आमचं आयुष्य मात्र तिथेच घडलं होतं. आम्ही लहानपणापासून सोबत, बालवाडीपासून ते बारावीपर्यंत एकाच शाळेत, एकाच बाकावर आणि एकाच स्वप्नांसह शिकत आलो होतो. त्यामुळे आमचं ट्युनिंग इतकं छान जुळलं होतं की आम्ही एकमेकांशिवाय कुठलीच गोष्ट पूर्ण मानत नव्हतो. माझे आई-बाबा शेतकरी आहेत. घरची परिस्थिती अगदी मध्यमवर्गीय. बाबांनी त्यांच्या कुवतीप्रमाणे जे परवडेल तेवढ्याच खर्चात मला पुण्यातील एका कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवून दिलं. माझ्या मित्राचं घरही जवळपास असंच. आई वडील शेतावर खपणारे, त्यामुळे त्यालाही त्याच्या घरच्यांनी माझ्यासोबत पुण्यात शिकायला पाठवलं. कॉलेजमध्ये हॉस्टेलची सोय होती, पण भरपूर फी. त्यामुळे आमच्या दोघांच्या घरच्या परिस्थितीनुसार ती फी परवडणं कठीण होतं. म्हणून आम्ही ठरवलं की हॉस्टेल सोडून बाहेर रूम शोधू. पहिल्या दोन दिवसांत आम्ही फार धावपळ केली. गल्ली गल्ली जाऊन रूम्स बघितल्या, ब्रोकर लोकांशी बोललो, पण काहीच जुळून आलं नाही. आमचं बजेट कमी असल्यामुळे आम्हाला रूम्स मिळत नव्हत्या.
आणि ज्या मिळत होत्या त्या इतक्या जीर्ण की राहणं अशक्य होतं. आम्हाला घरच्यांनाही धडपड सांगायची नव्हती, कारण त्यांनी त्यांच्या परीने खूप कष्ट करून आम्हाला कॉलेजला पाठवलं होतं. जर रूम मिळाली नाही म्हणून आम्ही तक्रार केली असती तर त्यांचं मन आणखी चिंतेत पडलं असतं. त्यामुळे आम्ही ठरवलं हे प्रॉब्लेम्स आपण स्वतःच हाताळायचे. त्याचबरोबर आम्ही पार्ट टाईम जॉबची शोधाशोध सुरू केली. सुदैवाने दोघांना लगेच पार्ट टाईम जॉबही मिळाला. कसे तरी मॅनेज करून काही दिवस हॉस्टेलवरच काढले आणि मग एके दिवशी माझ्या मित्राचा फोन आला. तो उत्साहाने म्हणाला, अरे एक रूम मिळाली आहे, बजेटमध्ये आहे आपल्या, अगदी योग्य आहे आपल्यासाठी. मीही आनंदाने विचारलं, भारी यार, किती भाडं आहे पण? त्यावर तो म्हणाला, अरे भाडं फक्त अडीच हजार आहे. हे ऐकताच माझा आनंद गगनात मावेनासा झाला. लगेच आम्ही जॉबमधून मिळालेल्या थोड्या पैशांतून ॲडव्हान्स भरून रूम फिक्स केली. रूम खरंच भारी होती, एकदम स्वच्छ, छान प्रकाश येणारी आणि कॉलेजच्या अगदी जवळ. आम्हाला आता जास्त धावपळ करावी लागणार नव्हती. आमचं रुटीन एकदम नीट झालं. सकाळी पाच ते साडेपाचला उठायचं, आवरून कॉलेजला जायचं, दुपारी कॉलेज संपलं की लगेच जॉबला जायचं आणि रात्री नऊ वाजेपर्यंत पुन्हा रूमवर परत यायचं. जेवण करून अकरापर्यंत आम्ही झोपून जायचो. सुरुवातीचे काही दिवस अगदी सुरळीत गेले, पण एका रात्री पहिल्यांदा काहीतरी विचित्र घडलं. माझ्या मित्राला रात्री अचानक जाग आली. घड्याळात वेळ पाहिली तर अडीच वाजले होते. त्याला तहान लागली म्हणून तो उठून पाणी प्यायला गेला. परत आला आणि झोपायचा प्रयत्न करू लागला, पण तेवढ्यात किचनमधून एकदम काचेचा ग्लास पडल्याचा आवाज आला. तो दचकला. त्याने किचनमध्ये जाऊन बघितलं तर किचनच्या कट्ट्यावर एक उंदीर उड्या मारत होता. त्यानेच ग्लास खाली पाडला होता, त्यामुळे त्याला काही वाटलं नाही. तो ग्लास परत जागेवर ठेवून आला आणि झोपून गेला. दुसऱ्या दिवशी आम्ही उठून कॉलेजला गेलो, काम केलं आणि रात्री पुन्हा रूमवर आलो. त्या रात्री मात्र सगळं बदललं. माझ्या मित्राला पुन्हा मध्यरात्री जाग आली. या वेळेला त्याला बाहेरून कोणीतरी चालत असल्याचा आवाज ऐकू आला. पैंजणांचा, जणू कोणी स्त्री चालत असल्याचा. तो गोंधळला आणि मला उठवून विचारू लागला, उठ ना यार, तुला काही आवाज ऐकू येतोय का? बघ ना, पैंजणांचा आवाज येतोय. मी गाढ झोपेत होतो. मला काही कळलं नाही. उलट मीच त्याला म्हणालो, अरे यार, तुला भास होतोय बहुतेक, झोप आता, उगाच मला उठवू नकोस. पण त्याला मात्र आवाज सतत ऐकू येतच होता. त्याने खिडकीतून बाहेर डोकावून पाहिलं, पण बाहेर कोणीही नव्हतं. शेवटी तो त्रासून कानात कापूस घालून झोपून गेला.
असेच आठ दिवस उलटले. आता आम्हाला त्या घरात राहताना खूप विचित्र वाटू लागलं होतं. आणि मग आली ती नववी रात्र, तीही अमावस्येची. रात्री आम्ही दोघंही जेवण करून झोपलो होतो, पण त्या रात्री काही केल्या झोप लागत नव्हती. एक वाजून गेला होता. अंथरुणात पडल्या पडल्या आम्ही दोघे गप्पा मारत बसलो होतो. अचानक बाथरूममधून एक जोरदार आवाज आला. जणू काहीतरी जोरात खाली पडलं होतं. आम्ही घाबरून गेलो. मी मित्राला विचारलं, काय पडलं असेल रे इतक्या जोरात? त्यावर तो थरथरतच म्हणाला, मला काहीच कळत नाहीये. दोघांनी धाडस करून बाथरूमचं दार उघडलं. आत सगळं व्यवस्थित होतं, काहीच पडलेलं नव्हतं. आम्ही गोंधळलो. इतक्या मोठ्या आवाजाचं कारण काय असेल? असं कोणतंच मोठं सामान नाही आत. दार बंद करून आम्ही परत हॉलमध्ये आलो आणि तेवढ्यात पुन्हा तोच आवाज. यावेळी अजून जोरात आणि अगदी स्पष्ट. आवाज पुन्हा बाथरूममधूनच आला होता. आमच्यात इतकी हिंमत नव्हती की पुन्हा आत जाऊन पाहावं आणि रूम सोडून इतक्या रात्री बाहेर कुठे जाणार. भीतीने थरथरत आम्ही हॉलमध्येच गादीवर झोपून राहिलो. पण भीती वाढतच गेली. बऱ्याच वेळानंतर डोळा लागला. पण त्या शांत रात्रीत मला अचानक कोणीतरी चालण्याचा आणि पैंजणांचा आवाज ऐकू आला. हिवाळ्याची रात्र होती, तरी माझ्या अंगातून घामाच्या धारा सुटल्या. माझा शर्ट पूर्ण भिजून गेला होता. भीतीमुळे मला काही सुचेनासं झालं. आम्ही चादर अंगावर ओढली आणि डोळे मिटून घेतले. तेव्हाच कानबधीर करणारी किंचाळी आमच्या कानावर आदळली. आवाज इतका भयानक होता की आमचं हृदय धडधडू लागलं. बाथरूमचा दरवाजाही एकदम जोरजोरात वाजू लागला. जणू कोणीतरी दरवाजाला आतून लाथा घालत होतं. आम्ही दोघांनी घाबरून हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली. पण दरवाजाचं आपटणं सुरूच होतं. काही वेळ गेला आणि एके क्षणी अचानक सर्व शांत झालं. पण खोलीतलं वातावरण भयानक झालं होतं. माझा मित्र एकदम गप्प झाला होता. तो काहीच बोलला नाही, फक्त डोळे मिटून पडून राहिला. त्याला पाहून मीही शांत झोपायचा प्रयत्न केला. रात्री जवळपास तीन वाजले असतील. मी झोपेत असतानाच अचानक कानात कुजबुजल्यासारखं वाटलं, कारण जणू कोणीतरी माझ्या अगदी कानाशी येऊन हलक्या आवाजात बोलत होतं. मी दचकून जागा झालो. खोलीत पूर्ण काळोख होता, पण खिडकीतून येणाऱ्या हलक्याशा उजेडात पडदा हलताना दिसत होता. मी इकडे तिकडे पाहिलं, पण कोणीच नव्हतं. माझा मित्र बाजूलाच झोपला होता, पण मला असं जाणवलं की तो शांत झोपेत नव्हता.
तो खिडकीकडे तल्लीनपणे बघत होता आणि सगळ्यात भयानक म्हणजे त्याचे ओठ सतत हलत होते, जणू तो कुणाशी तरी बोलत होता. काय रे, कुणाशी बोलतोयस तू? मी हलक्या आवाजात विचारलं, पण त्याने काही उत्तर दिलं नाही. तितक्यात माझं लक्ष अचानक खिडकीच्या पडद्याकडे गेलं आणि माझं रक्त गोठल्यासारखं झालं. पडद्याच्या पलीकडे एक उंचच उंच आकृती दिसत होती. लांब सडक केस, जे संपूर्ण चेहऱ्यावर आलेले. उंची किमान सात आठ फूट असावी. त्या आकृतीचा चेहरा अंधारात दिसत नव्हता, पण तिची उपस्थिती इतकी भयान होती की भीतीने माझे हातपायच गळून गेले. मी एकही शब्द न बोलता चादर अंगावर ओढली आणि शांत राहिलो. हृदय एवढं जोरजोरात धडधडत होतं की मला वाटलं जणू त्या आवाजाने ते जे काही उभं आहे ते माझ्याकडे वळेल. काही वेळ असाच गेला. हळूहळू सगळं शांत झालं. माझा मित्रही शांत झाला. मी मात्र डोळे मिटून घामाने भिजलेल्या अवस्थेत तसाच पडून राहिलो. सकाळ होताच मी उठून थेट जवळच्या मंदिरात गेलो. तिथे कॉलेजमधले एक सर भेटले. माझा अवतार पाहून त्यांनी माझी विचारपूस केली. तेव्हा त्यांच्याजवळ बसलो आणि काल रात्री घडलेलं सगळं अगदी तपशीलवार सांगितलं. ते शांतपणे ऐकत राहिले. मग त्यांनी दीर्घ श्वास घेतला आणि गंभीर आवाजात सांगितलं, हे बघ बाळा, तुम्ही त्या घरात राहणं लगेच सोडून द्या. ते घर साधं नाही. आजवर ज्या कोणी मुलाने तिथे पाऊल ठेवलंय त्याला असे भास झालेच आहेत. काहींचं तर मानसिक संतुलन बिघडलंय. मी घाबरून विचारलं, असं का सर? त्या घरात असं काय आहे? त्यावर ते पुढे म्हणाले, ते घर पूर्वी एका विधवेचं होतं. म्हणतात तिच्यावर खूप अन्याय झाला होता. तिला समाजाने हिणवलं, एकटं पाडलं. शेवटी तिने स्वतःचा जीव त्या घरातच संपवला. त्या बाथरूममध्ये तिचं प्रेत सापडलं. तिचा आत्मा अजूनही तिथेच अडकून पडलाय असं म्हणतात. विशेषतः अमावस्येला तिचं अस्तित्व प्रखर होतं. काल अमावस्या होती म्हणून तुम्हाला इतका त्रास झाला. मी थरथरतच विचारलं, मग आम्ही काय करायला हवं? त्यांनी फक्त एकच सांगितलं, जेवढ्या लवकर शक्य आहे तेवढ्या लवकर ते घर रिकामं करा. त्या आत्म्याचा राग मुलांवर, पुरुषांवर आहे, म्हणून ते घर त्यांच्यासाठी घातक आहे. जर तुम्ही जास्त दिवस तिथे राहिलात तर मोठा अनर्थ होईल. मी त्यांचे आभार मानले आणि थेट रूमवर परत आलो. मित्राला सगळं सांगितलं. सगळं ऐकल्यानंतर त्याचा चेहरा अगदी पांढरा फट्टक झाला होता. तो काहीच बोलला नाही, फक्त मान हलवली. आम्ही लगेच ठरवलं, आजच्या आजच घरच्यांना फोन करून सगळी माहिती द्यायची. आम्हाला सुरुवातीला हे सांगायला भीती वाटत होती, पण आता परिस्थिती गंभीर झाली होती. मी आईला फोन करून सगळं सांगितलं. आईसुद्धा घाबरून म्हणाली, बाळा, ताबडतोब ती खोली सोडून दुसरीकडे जा. पैशांची चिंता करू नकोस.
माझ्या मित्रानेही आपल्या घरच्यांना सांगितलं. त्यांनी लगेच पुण्यातील एका नातेवाईकांकडे काही दिवस राहायला सांगितलं. त्या दिवशीच आम्ही आमच्या बॅग्स भरल्या, तिथून बाहेर पडलो आणि पुन्हा कधीही मागे वळून पाहिलं नाही. अनुभव क्रमांक दोन. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर रोहन यांनी पाठवला आहे. मी काम करत असलेलं हॉटेल शहराच्या गर्दीपासून थोडं बाजूला होतं. फार मोठं नाही, पण तीन मजली जुनाट इमारत होती. बाहेरून बघायला अगदी साधं, पण आत एक वेगळंच वातावरण होतं. रिसेप्शन जवळच जुन्या लाकडी खुर्च्या, भिंतीवर पिवळसर झालेल्या पेंटचा थर आणि कॉरिडॉरमध्ये नेहमी ओलसर गंध दरवळायचा. मी तिथे हाऊसकीपिंग स्टाफ म्हणून काम करायचो. सकाळी आठपासून रात्री आठपर्यंत काम आणि त्या बदल्यात फार मोठा पगार नाही, पण राहण्यासाठी हॉटेलमध्येच एक खोली मिळाली होती. तेवढं समाधान, कारण बाहेरच्या शहरात भाड्याने खोली घेणं मला परवडणारं नव्हतं. ती खोली दुसऱ्या मजल्यावर मागच्या बाजूला होती. इथे माझ्याबरोबर अजून चार जण होते. संदीप जो किचन पाहायचा, फिरोज जो रूम सर्व्हिसचे काम करायचा, वामन सिक्युरिटी गार्ड आणि अजय माझ्यासोबत हाऊसकीपिंग स्टाफमध्ये होता. आम्ही पाच जण एकाच छोट्या खोलीत राहायचो. दोन डबल बेड्स आणि एक फोल्डिंग बेड. भिंतींना ओलसर डाग, छताला पंखा जो नेहमी किरकिर आवाज करायचा. पण आमचं आयुष्य त्या खोलीतच सुरू व्हायचं आणि संपायचं. दिवसभर काम करून रात्री आम्ही सगळे दमून परत यायचो. मग कोणी गप्पा मारायचं, कोणी मोबाईलवर गेम खेळायचं, कोणी लगेच झोपून जायचं. या खोलीत कधी शांतता नसायची. चार माणसं असली की नेहमी काहीतरी सुरू असायचं. एका दिवशी संध्याकाळी काम संपवून मी खोलीत आलो तर बाकी सगळे बाहेर गेले होते. संदीप घरी गेला होता, अजय बाजारात, वामन ड्युटीवर आणि फिरोज कुठेतरी मित्राकडे. त्या रात्री पहिल्यांदाच मी खोलीत पूर्णपणे एकटा होतो. सुरुवातीला मला बरं वाटलं, कारण होतं शांतता. मी पलंगावर पडून मोबाईलवर गाणं लावलं, पण काही वेळात एक विचित्र जाणीव झाली. हॉटेलच्या कॉरिडॉरमध्ये नेहमी आवाज यायचा, पावलांचा, भांड्यांचा, दारं उघडण्याचा आणि बंद होण्याचा. पण त्या रात्री जणू सगळं थांबलं होतं. मी कान देऊन ऐकलं आणि अचानक हसण्याचा आवाज आला.
तो आवाज अगदी हलका होता, एखाद्या लहान मुलाचं खळखळून हसणं. मी दचकून उठलो. खोलीत मी एकटाच होतो. कोण आहे? मी आवाज दिला, पण कसलाही प्रतिसाद आला नाही. मी स्वतःला समजावलं की कदाचित बाहेरून आवाज आला असेल. मी पुन्हा पलंगावर बसलो. तेवढ्यात एक आवाज सुरू झाला, जणू एखादा बॉल जमिनीवर टप्पा खातोय. माझ्या अंगावर काटा आला. खोलीच्या कोपऱ्यात खरंच एक छोटा बॉल पडलेला होता. तो आमच्या रूममध्ये कधी आला, कसा आला हे कळलं नाही. त्या क्षणी पुन्हा तोच हसण्याचा आवाज आला. खळखळून हसणं, एका लहान मुलाचं. मी घाबरलो होतो, पण धीर करून पलंगावरून उठलो. हळूच बॉल उचलला आणि खिडकीबाहेर फेकून दिला. पण जसं मी वळून परत पलंगावर बसलो, तसा पुन्हा कानावर आवाज आला. मी दचकून पाहिलं आणि माझ्या डोळ्यांसमोर खोलीच्या मध्यभागी तोच लाल बॉल पुन्हा टप्पे खात होता. यावेळेस मी पूर्णपणे गोठलो. भीतीने माझा श्वास रोखला गेला. आवाज देऊन कोणाला बोलवायचं ठरवलं, पण गळ्यातून शब्दच फुटत नव्हते. तो बॉल टप्पे खात खात नंतर घरंगळत पलंगाखाली गेला. त्या रात्री मी एकही शब्द उच्चारला नाही. रात्रभर पंख्याचा किरकिर आवाज आणि माझ्या स्वतःच्या धडधडत्या हृदयाचे ठोके तेवढेच काही मी ऐकत बसलो. दुसऱ्या दिवशी मी रूममेट्सना ही गोष्ट सांगितली, पण कोणीही विश्वास ठेवला नाही. उलट संदीप हसतच म्हणाला, तू एकटा राहिलास म्हणून घाबरलास. भास झाले असतील रे तुला. असे काही नाहीये इथे. पण मला माहीत होतं, तो बॉल, तो हसण्याचा आवाज हे सगळं खरं होतं. पहिल्या अनुभवाची रात्र माझ्यासाठी फार भयानक ठरली होती. पण मी स्वतःला समजावलं की कदाचित खरंच मला भास झाला असेल. सकाळी काम सुरू झालं की सगळं नॉर्मल वाटेल, पण हळूहळू त्या खोलीत एकटं असताना मला नेहमी कोणीतरी अजून आहे असं वाटू लागलं. एका संध्याकाळी मी खोलीत परत आलो. बाकी सगळे अजून शिफ्टमध्ये होते. मी दरवाजा लावून बूट काढत होतो. तेवढ्यात मागून हळूवार पावलांचा आवाज ऐकू आला, जणू एखादं मूल अनवाणी चालतंय. मी दचकून वळून पाहिलं. खोली रिकामी होती, पण तो आवाज थांबला नाही. अगदी स्पष्ट, पावलं टाईल्सवर घासल्यासारखी. आणि मग अचानक एके क्षणी तो आवाज थांबला आणि त्याच वेळी हलका हसण्याचा आवाज आला. यावेळेस मी थेट दार उघडून बाहेर पळालो. कॉरिडॉरमध्ये नेहमीसारखीच गडबड सुरू होती. स्टाफ इकडे तिकडे धावत होता. पाहुण्यांचे आवाज येत होते. म्हणजे हे सगळं फक्त आमच्या खोलीतच घडत होतं.
त्या रात्री मी सगळ्यांबरोबर होतो. आम्ही गप्पा मारत होतो. सगळं अगदी साधं, नेहमीसारखं वाटत होतं. पण जेव्हा मी झोपलो तेव्हा पुन्हा स्वप्नात तसाच अनुभव आला. स्वप्नात मी पाहिलं, आमच्या खोलीत एक लहान मुलगा उभा आहे. तो साधारण सहा ते सात वर्षांचा आहे. केस विस्कटलेले आहेत, अंगात नवीन शर्ट आणि हाफ पॅन्ट. त्याच्या हातात तोच लाल बॉल आहे. तो हळूहळू हसत माझ्याकडेच बघतोय. मी दचकून जागा झालो. घामानं अंग भिजलं होतं. खोलीत अंधार होता. सगळे झोपले होते. पण माझ्या पलंगाच्या पायाशी तो लाल बॉल पडलेला दिसला. दुसऱ्या दिवशी सकाळी मी पुन्हा विषय काढला आणि सगळ्यांना म्हणालो, काहीतरी बरोबर नाही या खोलीत. मला त्या मुलाचा भास होतोय. काल तर स्वप्नात पाहिलं आणि उठल्यावर तो बॉलही तिथे होता. त्यावर अजय हसला आणि म्हणाला, अरे बॉल तर काल मी खेळत आणला. पोरकटपणा काय करतोयस तू? संदीप आणि फिरोजही थट्टा करू लागले. वामन मात्र थोडा गंभीर झाला. तो शांतपणे म्हणाला, असले प्रकार खरे असतात, पण सगळ्यांना नको सांगूस. त्याच्या या वाक्याने मला अजून अस्वस्थ केलं. पुढच्या काही दिवसांत नेमकं तेच होत राहिलं. जेव्हा सगळे रूममध्ये असायचे तेव्हा काहीच घडायचं नाही. पण मी कधी एकटा असलो की कधी टेबलवर ठेवलेलं पाणी आपोआप सांडायचं, कधी खिडकी लागून पडदा हलायचा, तर कधी दारावर थाप ऐकू यायची. आणि सगळ्यात भयानक, तो लाल बॉल. तो नेहमी माझ्या डोळ्यांसमोर दिसायचा. मी लपवून ठेवला तर दुसऱ्या ठिकाणी पडलेला मिळायचा. मी बाहेर फेकून द्यायचो, पण काही वेळाने पुन्हा खोलीत दिसायचा. त्या दिवसानंतर मी एकटा खोलीत राहणंच टाळू लागलो. कोणीतरी सोबत असावं म्हणून वाट पाहायचो. पण सगळ्यांना सांगितल्यावर ते हसायचे. म्हणायचे की तू खूप हॉरर स्टोरीज बघतोस, हे सगळं खोळ डोक्यात गेलंय तुझ्या. पण मला माहीत होतं की हे काही माझ्या कल्पनेतलं खोळ नाही. आता माझं मन शांत राहत नव्हतं. मला सत्य जाणून घ्यावंच लागणार होतं. मी जुन्या स्टाफशी बोललो आणि त्यांनी सांगितलेली गोष्ट थरकाप उडवणारी होती. बऱ्याच वर्षांपूर्वी त्या रूममध्ये एका मुलाचा मृत्यू झाला होता. कारण कोणालाच कळलं नाही. तेव्हापासून अधूनमधून तिथे विचित्र प्रकार घडतात. मला त्या क्षणी सगळं स्पष्ट झालं. तो बॉल, हसण्याचा आवाज, लागणारी त्याची चाहूल, हे सगळं त्याचंच होतं. मी धीर करून एका रात्री जाणीवपूर्वक एकटाच रूममध्ये राहिलो. अंधारात शांतपणे बसून होतो आणि तेव्हा पुन्हा सुरुवात झाली. तो बॉल आपोआप जमिनीवर टप्पे घेऊ लागला. पडदा अचानक हलला, पण खिडकी बंद होती आणि कानाशी पुन्हा एकदा लहान मुलाचं खळखळून हसणं ऐकू आलं. यावेळेस मात्र मी पळालो नाही. फक्त डोळे मिटून बसलो. आवाज काही क्षण चालले आणि मग अचानक थांबले.
त्या रात्रीनंतर जेव्हा मी एकटा असतो तेव्हा असं काहीतरी जाणवतं. कधी बॉल जागा बदलतो, कधी टेबलावर ठेवलेलं पाणी सांडलेलं दिसतं, तर कधी पावलं टाईल्सवर घासण्याचे आवाज ऐकू येतात. पण कधी काही समोर दिसलं नाही. हो, पण त्याच्या उपस्थितीची जाणीव मात्र तो आजही करून देतोय. माझे रूममेट्स अजूनही हसतात माझ्या गोष्टींवर, कारण त्यांना कधीच काही जाणवत नाही. पण मला मात्र ठाम विश्वास आहे, त्या रूममध्ये अजूनही तो आहे. त्याचं असणं मलाच का जाणवतं, इतरांना का नाही, ते मला माहीत नाही. पण तो मला इजा करत नाही, फक्त इथे आहे. कदाचित अडकून पडलाय कायमचा.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच टी के storyteller डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका.